दोनशे वर्षाची परंपरा जपत श्रीयाळ षष्ठी उत्सव उत्साहात साजरा. SHIROL तालुक्यातील सैनिक टाकळीमध्ये नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी श्रीयाळ षष्ठी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. गावातील प्रमुख चार पाटील कुटुंबाच्या घरी चिखलाचा राजवाडा तयार करून त्यामध्ये नंदीच्या मूर्तीचं पूजन करण्यात येतं. गावातील सर्व जाती धर्मांच्या लोकांचा यामध्ये सहभाग असतो. गावची शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पूर्वजांनी दोनशे वर्षापूर्वी घालून दिलेल्या नियमांचे आजही काही प्रमाणात पालन केलं जात आहे. प्रत्येक वर्षी जबाबदाऱ्या आणि नियमांचा दृढ संकल्प करण्यासाठी एकत्रितपणे पंचमीच्या दुसऱ्या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो. यावेळी कुंभार समाजाचे लोक चिखलाचा राजवाडा बनवतात, सुतार मखर तयार करतात, शिंपी सजावट करतात. अशा प्रकारे बारा बलुतेदार आपापल्या परीनं योगदान देतात. बाळासाहेब पाटील, कुमार पाटील, विनोद पाटील, योगेश पाटील या मुख्य पाटील कुटुंबामार्फत श्रीया राजाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून अन्नदान केलं जातं. सायंकाळी गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, गाव कामगार, पोलीस पाटील, कोतवाल आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत गावच्या मुख्य रस्त्यावरून श्रीया राजाच्या प्रतिकात्मक राजवाड्यातील मूर्ती बनवली जाते. Bureau report, S B N Marathi, Shirol.